आज आम्ही तुम्हाला अशी एक घटना सांगणार आहोत जी ऐकून तुम्ही थक्क व्हाल. राजस्थानच्या पाली जिल्ह्यातील एक महिला अफसाना बानोला गेल्या सहा महिन्यात तब्बल आठ वेळा सापानं दंश केला आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या प्रत्येक वेळी मृत्यूला चकवून सुखरूप घरी परतल्या. हा साप आहे तरी कोणता आणि हा विचित्र खेळ काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओमधून थरारक कहाणी. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. हे आहे पाली जिल्ह्यातील शेको की ढाणी गाव आणि ही आहे अफसाना बानो. या अफसाना बानोच्या आयुष्यात गेल्या सहा महिन्यांपासून एक अनपेक्षित घटना घडते. मार्च महिन्यात घराबाहेर झाडू काढत असताना साप त्यांच्या बोटाला पहिल्यांदा चावला. त्यानंतर एप्रिल, मे, जून आणि आता सप्टेंबर मध्येही तब्बल आठ वेळा साप अफसानाला चावलाय. अफसाना सध्या घाबरलेली आहे. जेवण बनवताना, कपडे सुकत घालताना तिला सतत भीती जाणवते. कुठून साप येईल आणि कुठे चावेल हे सांगता येणार नाही अशी तिची अवस्था आहे. अफसानाचं कुटुंबही या अनुभवानं भीतीच्या छायेत आहे. विशेष म्हणजे प्रत्येक वेळी वेळेवर उपचार घेतल्यानं अफसाना घरी सुखरूप परतल्या, पण त्यांच्या शरीरावर सापाच्या दंशाच्या खुणा आजही आहेत. अफसानाला पहिल्यांदा बांगड हॉस्पिटलमध्ये आणि नंतर जोधपूरच्या एम्स मध्ये उपचारासाठी नेण्यात आलं. पाचव्या दंशानंतर तर तिची प्रकृती इतकी खालावली की दोन दिवस व्हेंटिलेटरवर ठेवावं लागलं. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे आठ वेळा साप चावला तरी ती जिवंत आणि तंदुरुस्त आहे. सापाच्या वारंवार दंशामुळे शरीरात काही प्रमाणात अँटीबॉडीज तयार होऊ शकतात, मात्र असं प्रकरण हे खूप दुर्मिळ आहे. या प्रकरणाचा तपास व्हायला हवा असं डॉक्टरांनीच मत व्यक्त केलंय. डॉक्टरही या प्रकरणाने हैराण आहेत. सापाचं विष किती घातक असतं हे आपण सगळे जाणतो, पण अफसानाच्या बाबतीत हा साप नेमका कोणता आहे आणि तो वारंवार का दंश करतो याचं उत्तर शोधण्यासाठी तिच्या कुटुंबियांनी ग्रामस्थांशी चर्चा केली. गावातील काही लोकांनी अफसानाच्या कुटुंबाला अंधश्रद्धेचा सल्ला दिला, पण अफसानाचे पती मुस्ताक खान यांनी यावर विश्वास न ठेवता प्रत्येक वेळी हॉस्पिटलचा मार्ग निवडला. त्यांनी अंधश्रद्धेपेक्षा वैद्यकीय उपचारांवर विश्वास ठेवला. अफसानाला हॉस्पिटलमध्ये उपचार केल्यामुळेच ती जिवंत आहे असं पती मुस्ताक खान यांनी म्हटलंय. मुस्ताक यांचा हा निर्णय नक्कीच कौतुकास्पद आहे. तरीही ग्रामस्थ आणि अफसानाचं कुटुंब यांना एक प्रश्न सतावतोय, तो म्हणजे हा साप नेमका येतो कुठून आणि तो फक्त अफसानालाच का चावतो? अफसानाच्या कुटुंबियांनी स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधलाय. प्रशासनानं साप पकडण्याची मोहीम सुरू करण्याचं आश्वासन दिलंय. ही घटना खरंच विचार करायला लावणारी आहे. सापाने एकाच व्यक्तीला वारंवार दंश करणं हे वैज्ञानिक दृष्ट्या दुर्मिळ आहे, पण यामागे नक्की कारण काय आहे? पर्यावरणीय बदल, गावातील परिस्थिती की आणखी काही? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अफसानाला या भीतीच्या छायेतून बाहेर काढण्यासाठी काय करता येईल हे प्रश्नही सतावत आहेत. अफसाना बानोच्या या अनुभवानं आपल्याला एक गोष्ट शिकवली, ती म्हणजे संकट कितीही मोठं असलं तरी वेळेवर उपचार आणि योग्य निर्णय घेतल्यास आपण त्यावर मात करू शकतो. पण आता प्रश्न आहे, अफसानाच्या मनात घर करून बसलेली सापाची भीती दूर कशी करणार हा प्रश्न. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.